नमस्कार. निवडणुकीची रणधुमाळी, मतांचा महासंग्राम या कार्यक्रमाची सुरुवात आपण केलेली आहे आणि या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण जी पहिली मुलाखत घेणार आहोत ते म्हणजे जामनेर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार मोहन सारस्वत यांची. नमस्कार दादा. नगर परिषद निवडणुकी संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
जामनेर नगरपालिकेची ही चौथी सार्वत्रिक निवडणूक आहे. यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्यात 2 निवडणुका राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीने जिंकल्या, 2 निवडणुका भाजपने जिंकल्या आहेत. आता ही होऊ घातली निवडणूक जलसंपदा मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांच्यासाठी प्रतिष्ठेची अशी आहे. प्रतिष्ठेची यासाठी की गिरीश महाजन हे राज्याचं नेतृत्व करतात, त्यांच्याकडे उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि पर्यायाने जामनेर नगरपालिकेचा निकाल त्यांना 100% देणे अपेक्षित आहे. त्यामुळे या निवडणुकीला फारच महत्त्व प्राप्त होत आहे.
बरं, आतापर्यंतचा जो आपण सांगितलं की दोन वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांच्याकडे सत्ता होती, त्यानंतर सतत 7.5 वर्ष झाले ही जी भाजपाकडे सत्ता आहे, तर पुन्हा गिरीश महाजन हे जे जलसंपदा मंत्री आहेत ते पूर्ण ताकदीने पुन्हा मागच्यासारखं जे 25-0 होतं तर आता 27-0 होण्यासारखे संकेत आहेत का?
भाजपकडे सत्ता आहे, संकेत आहेत आणि त्यांनी परिश्रमसुद्धा तसे घेतले आहेत. कारण त्यांची 7.5 वर्षाची कारकीर्द पाहिली तर शासनाकडून जो निधी त्यांनी मिळवून घेतला नगरपालिकेसाठी तो सर्वात जास्त जामनेर नगरपालिकेसाठी घेतला आणि त्यातून जे विकासाची कामं करण्यात आली ती सर्व मतदारांसमोर आहे जामनेरच्या. आणि या कामांच्या बळावर गिरीश महाजन आणि त्यांची भाजपची टीम नव्या जोमाने, नव्या हिमतीने या निवडणुकीला सामोरे जात आहे. त्यांनी एकच उद्दिष्ट ठेवलं आहे, 27-0. गेल्या निवडणुकीत त्यांनी 25-0 करून दाखवले, यावेळेला त्यांना 27-0 करायचे आहे.
म्हणजे आता ही जी नगर परिषदेची जी निवडणूक होऊ घातलेली आहे तर या ठिकाणी 27-0 होणार म्हणजे विरोधक नाहीच असं आपल्याला म्हणायचं आहे का याच्यातनं?
मला असं म्हणायचं की 27-0चं त्यांचं उद्दिष्ट आहे आणि विरोधकांची गेल्या 7.5 वर्षात नगरपालिकेत एंट्री झाली नाही, तर विरोधकांचा मुख्य हेतू आहे की आपल्याला कसंही करून नगरपालिकेत एंट्री करायची आहे. त्यामुळे 27-0 होईल की नाही हे मतदारावर अवलंबून आहे. परंतु परिस्थिती अशी आहे की आजची 27-0 करणे फार कठीण आहे. बहुमत भाजपला मिळेल यात शंका नाही, परंतु 27-0 होईल याबद्दल मी सुद्धा साशंक आहे.
कारण आतापर्यंत जसं की भाजपाकडनं नगराध्यक्षपदासाठी सौ साधना महाजन यांचा जो चेहरा दाखवला जात आहे, तसं आघाडीकडनं असं कोणतंही नाव अद्यापपर्यंत पुरस्कृत झालेलं नाही आहे.
झालेलं नाही, बरोबर.
त्यामुळे मतदारांमध्ये थोडंफार संभ्रम आहे का या बाबतीत?
मतदारांमध्ये संभ्रम आहे, परंतु विरोधकांनी नाव जाहीर न करण्यामागे त्यांची एक वेगळी भूमिका आहे असं मला दिसून आलं आहे. कारण आज त्यांनी नाव जाहीर केलं तर सत्ताधारी भाजप सतर्क होऊ शकतात. त्यामुळे ते ताकही फुंकून पित आहेत. त्यांना माहीत आहे शेवटी कितीही केलं तरी भाजपकडून साधना महाजन यांचं नाव पुढे केलं जाईल. गेल्या 2 दिवसापूर्वी पळासखेडे येथील एका कार्यक्रमात गिरीश भाऊ बोलले, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, वहिनी तुम्हीच उभे राहा, आम्हालाही नाही इलाजाने त्यांना उभं करावं लागतं. ही त्यांनी संकेत तर दिले नाही ना नगरपालिकेच्या निवडणुकीचे की पुन्हा साधना महाजनांना उमेदवारी मिळेल म्हणून.
म्हणजे हे एक प्रकारे त्या कार्यक्रमामध्ये एक संकेतच होते असं म्हणायला आपल्याला हरकत नाही आहे.
संकेत मिळाला हा असं म्हणायला हरकत नाही. आणि माझा अनुभव असा आहे किंवा आता ज्या घडामोडी घडतायत विरोधी पक्षाकडून, त्यांचा असा एक निर्धार आहे की एका बहुजन समाजाला आपण उमेदवारी दिली पाहिजे. कारण आजपर्यंतचा इतिहास असा आहे नगराध्यक्षपदाचा, दोनच समाज घटकांमध्ये या पदाचा लाभ मिळालेला आहे, एक जैन समाज आणि एक गुजर समाज. त्यामुळे बहुजन समाज जो आहे, माळी असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, हे या पदापासून वंचित राहिले आहेत. तर भाजप कोणाला उमेदवारी देतो हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र विरोधी पक्ष देखील बहुजन समाजाला उमेदवारी देऊन एक वेगळं कार्ड खेळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आणि दादा, म्हणजे एक प्रश्न असा पडतोय की भाजपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जसं आता तुम्ही सांगितलं पळसखेड्याला इन्कमिंग झाली, हो, तर मग त्याच पद्धतीमध्ये जामनेरमध्ये शहरात देखील इन्कमिंग मोठ्या प्रमाणात आहे.
पक्ष हो झालं, शहरातही मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
तर मग यामुळे काही जे जुने पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत तर यांच्यामध्ये थोडीशी रस्सीखेच बघायला या निवडणुकीत दिसेल का आपल्याला?
थोडीशी नाही, बहुतेक रस्सीखेच मिळेल. याच्या 3 घटना होऊ शकतात. पहिली बंडखोरी, दुसरी नाराजी नाट्य आणि तिसरी रस्सीखेच. या तिघांचा परिणाम काय होतो हे निवडणुकीत दिसून येईल. परंतु सर्वात मोठं आव्हान गिरीश महाजनांसमोर आहे, निष्ठावंतांना सांभाळणं. आता गेल्या 2 वर्षात भाजपमध्ये आलेल्यांना कसं हँडल करायचं हे त्यांचं कौशल्य आहे. कारण त्यांना ज्या वेळा पक्षात घेतलं तेव्हा त्यांना काहीतरी आमिष दिलं गेलं असेल की यंदाची निवडणूक तुला आम्ही लढवायला जागा देऊ. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की जागा 13 आहेत, परंतु इच्छुक 106 आहेत ढोबळमानाने भाजपामध्ये.
भाजपातच. अच्छा.
ती संख्या अजूनही वाढू शकते. त्यामुळे 106 मधून ते 13 निवडणं किंवा 26 निवडणं फार कठीण गोष्ट आहे.
मग या गोष्टीचा फायदा विरोधक घेतील असं वाटतंय का आपल्याला?
विरोधकांनी या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे. ही जी इव्हेंट आहे त्यांनी कॅश केलं पाहिजे, तरच ते थोड्याफार प्रमाणात का होईना एंट्री करू शकतील.
ही जी निवडणूक आहे आता, ही रस्सीखेच वगैरे आपण बोललेले आहे, विरोधकांना कॅश जर का नाही करता आलं तर मग एखादी वेळेस अपक्षाची एंट्री होऊ शकते का?
माझ्या माहितीप्रमाणे या वेळेला भाजप आहे, महाविकास आघाडी आहे, MIM आहे, समाजवादी पक्ष आहे, हे चार प्रमुख पक्ष आहेत. परंतु अपक्ष मोठ्या संख्येने उभे राहू शकतात, कारण ज्यांना भाजपचं तिकीट मिळणार नाही ते बंडखोरी करून अपक्ष उभे राहतील आणि या बोलीवर उभे राहतील की भाऊ आम्ही अपक्ष राहतो आणि सत्ता आपली आली तर आम्ही तुमचेच आहोत. हे एक अनकंडिशनल असतं राजकारणातलं.
अच्छा. आतापर्यंत नगर परिषदेमध्ये असे इव्हिडन्स घडलेले आहेत का की अपक्ष निवडून आलेले आहेत आणि सांगितलं गेलं आहे की बाबा आम्ही तुमचेच आहेत?
असंपर्यंत झालं आहे तसं, परंतु ते निवडून आले नाहीत, निवडून आले नाहीत.
अच्छा.
कारण जामनेरची परिस्थिती अशी आहे, पक्षाच्या चिन्हावरच मतदार मतदान करतात, अपक्षांना सहसा मतदान करत नाही.
हां. अच्छा. आपल्यापर्यंत बऱ्याच वेळेला काही नागरिकांच्या ओरड येतात की आमच्या कॉलनीत सुविधा नाही आहे, स्वच्छता नाही आहे, तर हे कुठेतरी सत्यता आहे का असं एक आपण पत्रकारिता या दृष्टिकोनातून आम्हाला सांगू शकता?
तसं पाहिलं तर जामनेरला विकासाचा फार मोठा गाजावाजा झाला आहे. त्या प्रमाणात विकास रस्त्यावर दिसून येत नाही. 100% निधी आणला, 100% काम होतं का? रस्त्याची कामं सुरू झाली, काही महिन्यानंतर बंद पडली. मतदारांच्या मनात शंका येते, असं का होतं का निवडणूक आल्यावरच विकास काम करायची, 5 वर्ष काही करायचं नाही. त्यामुळे जी काही विकास कामं आहेत ती मतदार त्यांच्या डोळ्याने स्पष्टपणे पाहतो. त्याला आपल्याला सांगायची गरज नाही की आम्ही 100% विकास केला का काय केला, ते मतदानातून त्यांचा निर्णय देत असतात.
म्हणजे यंदाची जी नगर परिषद आहे ही 27-0च्या मार्गाने आहे. फक्त जर का काही अपक्ष किंवा बंडखोरी झाली तरच थोडाफार धक्का लागण्याची शक्यता या निवडणुकीमध्ये आपल्याला
आहेत. आणि विरोधकांकडून काही असे उमेदवार दिले जातील की ते भाजपच्या उमेदवारांना जड ठरतील.
अच्छा.
काही उमेदवार असे आहेत अजूनही. आता विरोधकांची संकल्पना अशी आहे की जे भाजपचे प्रबळ आहेत परंतु भाजप त्यांना उमेदवारी नाकारू शकते ऐनवेळेस, त्यांना आपण आपलेसे करायचं आणि त्यांना आपल्या आघाडीच्या बॅनरखाली त्यांना उमेदवारी द्यायची.
नेमका जो आता चेहरा आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये खोडपे सर भाजपातनं इकडे आलेले आहेत, त्यामुळे ज्या काही रणनीती आहेत भाजपाच्या त्यांच्याशी ते देखील परिचित आहेत चांगल्या प्रकारे, तर ते एक विरोधक म्हणून ते त्या रणनीतींचा उपयोग करून घेतील का पक्षासाठी?
करून घेतील. कारण दिलीप खोडपे गेले 25-30 वर्ष भाजपमध्ये होते. भाजपमध्ये निवडणूक कशी लढवली जाते, काय हातखंडे वापरले जातात, त्यांचा त्यांना पुरेपूर अनुभव आहे. त्याचा फायदा त्यांनी विधानसभा निवडणुकीतही घेतला. दुर्दैवाने ते पराभूत झाले, परंतु ते ज्या मतांनी त्यांनी आघाडी घेतली ती मतं डोळे दिपवणारी होती. त्याचा फायदा ते जामनेर नगरपालिका निवडणुकीत अवश्य घेतील. त्यांनी रणनीती तशी अवलंबिली आहे. आजपर्यंत त्यांनी आपले पत्ते उघडे केले नाही की आम्ही उमेदवार कोण देणार, काय देणार, आघाडीत कोणाला किती जागा होतील, हे आजपर्यंत त्यांनी स्पष्ट केलं नाही. कारण त्यांच्यातील जो जुना चेहरा आहे भाजपचा, त्याला रणनीतीची जाण आहे. त्यामुळे दिलीप खोडपे ज्या पद्धतीने पाऊल उचलत आहेत ती पाहणे फार रंजक ठरेल.
म्हणजे अजून पडद्यामागेही विरोधक आहेत की जे पडद्यामागून हालचाली करतायत.
आहेत आहेत हालचाली करतात तसे आहेत भरपूर अजून.
अच्छा, त्यांचं मार्गदर्शनाने ही निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता.
हे सर्व चुरशीची होईल. चुरशीची होण्याची अनेक कारणं आहेत. कारण भाजपची एक पॉलिसी अशी आहे की एका उमेदवाराला जर नगरपालिकेत यापूर्वी संधी दिली तर त्याला यावेळेला द्यायची नाही, नौखा कार्ड खेळायचा. कारण बऱ्याच वेळा काय होतं, जो नगरसेवक 5 वर्ष समोर जातो तो काही काम करत नाही, काही करतात पण त्याने न केलेल्या कामावर मतदार नाराज असतात. ही नाराजी आपल्याला पुन्हा भोगू नये म्हणून भाजपची आणि गिरीश महाजन यांची एक पॉलिसी आहे, प्रत्येक वेळेला नवीन नवीन उमेदवार द्यायचा.
मग परंतु असे काही बरेचसे आहेत की ते रिपीट होताना आपल्याला दिसतात.
बरोबर आहे. त्यामागे कारण असं आहे, त्यांच्या मागे सामाजिक पाठबळ असतं. त्यांना डावललं तर समाज डावलला जातो, ही जाणीव गिरीश महाजनांना सुद्धा आहे. त्यामुळे काही उमेदवार असे असतात की त्यांना भाऊंना नाईलाज चौका होईना उमेदवारी द्यावीच लागते.
म्हणजे एक प्रकारे समाज फॅक्ट हा सुद्धा यात वापरला जातो का?
मुख्य वापरला जातो. समाज, जात, धर्म हे फॅक्ट वापरले जातात. आपण कितीही नाकारलं की या निवडणुकीत याचा वापर होणार नाही, परंतु तो होतोच. अप्रत्यक्षपणे का होईना तो प्रकार वापरला जातो.
आपण जो मुद्दा मांडलेला आहे की नगर परिषद जी निवडणूक आहे ही समाजावरती देखील अप्रत्यक्षरित्या पाठीमागून काम केलं जातं, तर मग त्याचप्रमाणे जर का साधना महाजन आहेत तर यांच्या बरोबरीला असा तुल्यबळ उमेदवार भाजपामध्ये अजून आहे का, की तो इतर समाजाचा आहे?
बरोबर हो. भाजपमध्ये तसं पाहिलं तर तुल्यबळ उमेदवार अजूनही आहे, परंतु ते चेहरा अजून समोर आलेला नाही. कारण भाजपच्या कार्यकर्त्यांची आणि निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची इच्छा अशी असते की आपण सर्व जर एकत्र निवडणूक लढवली आणि त्याचं नेतृत्व साधना महाजन यांच्या नेतृत्वाखाली झालं तर निवडणूक विजयी व्हायला कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळे शेवटी मागणी एकच होते, साधना वहिनींना उभं करा नगराध्यक्षपदासाठी, म्हणजे निवडणूक जिंकणे सोपे जाईल. या वेळेला सुद्धा असं झालं, काही बहुजन समाजांनी मागणी केली आहे की आम्हाला सुद्धा संधी मिळाली पाहिजे. जरी ते समोर येऊन बोलत नसले तरी मध्ये काय घडतं हे आपल्याला कळतं. प्रत्येक समाजाला असं वाटतं की आम्ही सुद्धा तुम्हाला मतदान करतो, आम्हाला सुद्धा संधी मिळाली पाहिजे नगराध्यक्षपदाची. त्या दृष्टीने हालचाली होत आहेत, मात्र त्या पडद्यामागच्या आहेत. आता त्याला भाजप नेतृत्व कितपत संधी देतं हे नजीकच्या काळात दिसून येईलच.
धन्यवाद दादा, आपण योग्य ती माहिती आम्हाला दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपण अजून काही जे राजकीय पदाधिकारी आहेत त्यांच्या देखील मुलाखती घेणार आहोत.
जरूर.
तर नक्कीच आपण देखील त्या मुलाखतींना उपस्थित राहणार आहात आणि जे काही प्रश्न असतील आपलेही किंवा जनतेचे, तर आमचं जनतेला देखील आव्हान आहे की आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आमच्याशी संपर्क साधून जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आम्हाला कळवावे, जेणेकरून जे राजकीय पदाधिकारी आमच्याकडे मुलाखतीला येतील त्यावेळेला ते प्रश्न आम्ही विचारू आणि ते प्रश्नांचे उत्तरं आपल्या कशा पद्धतीने राजकीय जे पदाधिकारी असतील ते समाधान करतील ते आपण बघू.
हो.
हा कार्यक्रम याच ठिकाणी संपला. तोपर्यंत पाहत राहा Kang Parisar आणि जेबीएन महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.
नमस्कार.